नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. पुण्यतिथीनिमित्त माजी आमदार दवा पाटील यांना सामूहिक अभिवादन. प्रलंबित मागण्यांसाठी हमाल मापाडी संघटनेचा जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चा. नगर भूमापन कार्यालयाच्या दप्तर दिरंगाईला आळा घालावा, मी धुळेकर संघटनेची मागणी. नंदनगरीच्या द्वारकाधीश मंदिरात रंगपंचमी उत्साहात साजरी. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कला आविष्काराने भारावले रसिक. स्नेह संमेलनात विविध कला आविष्कारांची उधळण. 15 वर्षापासून पाठपुरावा करूनही न्याय मिळत नसल्याने वनमजुराचा आत्मदहनाचा प्रयत्न. Dhule शहरातील गंगामाई कॉलेज येथील प्रांगणात असलेल्या लोकनेते तथा माजी आमदार दवा पाटील यांच्या समाधीस्थळी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त उपस्थितांनी अभिवादन केले. यावेळेस दवा पाटील यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. उपस्थित कर्मचारी व पदाधिकारी यांनी पुष्पहार अर्पण करून समाधीला अभिवादन केले. यावेळी Dhule जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मनोहर भदाणे, प्राचार्य VM Patil, SR Patil, RR Patil, Sarang Patil, Chordia, Vaibhav Jagtap, Patel, Girase, Amrutkar, SB Sonawane, TN Ahire, ST Patil, Ahirrao, SN Patil, MP Patil, VV Patil, Kiran Jadhav, VN Petkar, JR Patil, HD Patil, SU Pawar आदी कर्मचारी उपस्थित होते. Dhule जिल्हा हमाल कामगार संघटनेच्या विविध प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी संघटनेने आज सकाळी जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चा काढला.
हा मोर्चा क्यूमाइन क्लब येथे घोषणाबाजी करीत धडकला. या ठिकाणी संघटनेचे संचालक गंगाराम कोळेकर यांनी उपस्थितांना मागण्यांविषयी अवगत करून सततच्या होणाऱ्या अन्यायाविरोधात हा मोर्चा असल्याचे सांगितले. त्यानंतर मोर्चातील शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले. दरम्यान या मोर्चाने Dhule शहरवासियांचे लक्ष वेधले होते. प्रस्तुत निवेदनात म्हटले आहे की Dhule जिल्हा हमाल कामगार संघटनेने तीन प्रमुख मागण्या मांडल्या. यात Dhule जिल्ह्यातील संपूर्ण खाजगी बाजार समितीमध्ये माथाडी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. शासकीय धान्य गोदामातील थेट वाहतुकीचे व द्वारपोचचे काम मिळाले पाहिजे. धान्य गोदामात सुविधा पुरवण्यात याव्यात. यासह शेतकऱ्यांकडील मजुरी वाढ पणन संचालक यांच्या अध्यादेशाप्रमाणे झाली पाहिजे आदी मागण्यांचा समावेश आहे. मागण्या मान्य न झाल्यास आम्ही कधीही Dhule जिल्ह्यातील बाजार समिती बंद करू असा इशाराही निवेदनातून करण्यात आला आहे. निवेदनावर अध्यक्ष गंगाराम कोळेकर, जनरल सेक्रेटरी भागवत चितळकर, उपाध्यक्ष योगेश त्रिभुवन, राष्ट्रीय माथाडी संघ अध्यक्ष चंद्रकांत धात्रक यांची नावे व स्वाक्षऱ्या आहेत.
Dhule जिल्ह्यातील सर्व हमाल, मापाडी, महिला कामगार तसेच Dhule जिल्ह्यातील धान्य गोडाऊनचे हमाल आमच्या विविध मागण्या करताना या ठिकाणी आज आम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे. पहिला प्रश्न, शेतकऱ्याकडची हमाली आमची गेल्या 10-12 महिन्यापासून करार संपलेला आहे, परंतु त्याची मजुरी अजून वाढेल नाही. DDRनी मजुरी वाढायची 5%. अरे 5% मजुरी कुठं पुरती? दुसरी गोष्ट, धान्य गोडाऊनचं जे काम आहे हे निम्मे निम्मं काम आमच्या हमालाचं चाललं गेलेलं आहे, कारण त्यांनी डायरेक्ट वाहतूक केल्यामुळं आमच्या हमालाला का त्या ठिकाणी काम राहिलेलं नाही आहे. म्हणून ते देखील काम आमच्या हमालाला मिळावा आणि आमचं त्या ठिकाणी पोट भरावा अशी आमची सगळ्याची इच्छा आहे. दुसरी गोष्ट अशी का जे खाजगी बाजार म्हणजे झालेलं आहे, मोराणे, पिंपळे, साक्री या ठिकाणी जे खाजगी बाजार झालेले आहे, ह्या खाजगी बाजाराला कोणता कायदा नाही, याला माथाडी कायदा नाही, यांना संरक्षण नाही, यांना भावाचं काही हे नाही, म्हणून हे मोकाट व्यापारी त्या ठिकाणी सोडून दिलेले आहे. म्हणून त्या ठिकाणी देखील आमचं म्हणणं आहे का माथाडी कायदा लागले पाहिजे आणि त्या ठिकाणी आमची हमाल मापडी महिला कामगार घेतले पाहिजेत, ह्या आमची मागणी आहे. परंतु हे रेडीच्या कातड्याचं सरकार, हे जी व्यापाऱ्याच्या पाठीमागं पळणारं सरकार आहे, या सरकारला जाग यावा म्हणून करताना आम्ही ह्या ठिकाणी आज Dhule जिल्ह्यातला मोर्चा आयोजित केलेला आहे. कालचा मोर्चा एक आमच्या बाबा आडो पुण्यामध्ये एक मोर्चा झालेला आहे आणि आज हा धुळ्यामध्ये मोर्चा आमचा एक मोठा मोर्चा निघालेला आहे. तरी सरकारने जर कधी आमची मागणी ती दखल घेतली नाही तर पुढचं याच्या मोर्चा आंदोलन आणखीन जास्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, याची सरकारने नोंद घ्यावी.
Dhule शहरातील सिटी सर्वे अर्थात नगर भूमापन कार्यालयाच्या ढिसाळ कारभाराला नागरिक वैतागले आहेत. वारंवार चकरा मारूनही कामे होत नसल्याने नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. त्यामुळे या कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रासाला सामोरे जावे लागते. त्यामुळे तातडीने यावर प्रभावी तोडगा काढण्यात यावा व दप्तर दिरंगाई करणाऱ्यांवर पायबंद घालावा अशी मागणी मी धुळेकर संघटनेने जिल्हा प्रशासनाला दिलेल्या निवेदनातून केली आहे. सिटी सर्वे विभागात होणाऱ्या दप्तर दिरंगाई विलंब टाळण्यासाठी तातडीने आवश्यक त्या उपाययोजना राबवाव्यात व तसे निर्देश देण्यात यावेत अशी मागणी मी धुळेकर संघटनेने उपजिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. याप्रसंगी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, छोटूभाऊ पोद्दार, किशोर बोरसे, विशाल गायकवाड, फरदीन शेख आदी उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
Dhule शहरात प्रॉपर्टी आणि जमिनी खरेदी विक्री करण्याचे खूप व्यवहार होत असतात, कारण की धुळ्याची लोकसंख्या खूप वाढली आहे आणि कुठली प्रॉपर्टी खरेदी किंवा विक्री केल्यानंतर त्याचं नाव जे असतं खरेदी करणाऱ्याचं ते सिटी सर्वेमध्ये जाऊन त्याचं नाव लावावं लागतं. परंतु मागच्या काही काळामध्ये सिटी सर्वेमध्ये नावं लावण्याचे जे कामं असतात ते खूप प्रलंबित होतात ते. त्यामुळे जेही नागरिक प्रॉपर्टी खरेदी विक्री करतात किंवा बँकेत गहाण देतात किंवा गहाण सोडवण्यासाठी जातात त्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तसेच Dhule शहराच्या जवळचे जे भाग महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाले आहेत तेथे आधी फक्त सातबारा चालायचा, तेही विभाग जे आहेत ते सिटी सर्वेमध्ये आले आहेत आणि तिथल्या प्रॉपर्ट्यांचे एंट्री व्हायला खूप डिले होत आहे. म्हणून खूपशा नागरिकांच्या तक्रारी आहेत, तो नाराजी आहे. म्हणून आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी यांना मी धुळेकर संघटनेतर्फे निवेदन देऊन ही मागणी केली आहे की सिटी सर्वे व भूमापन विभाग येथे होणाऱ्या दिरंगाई किंवा जे उशीर होतोय त्याच्यावर तात्कालिक कारवाई करावी आणि तिथे काही स्टाफची कमतरता असेल किंवा काही साधनांची कमतरता असेल ती पूर्तता करावी. त्यामुळे Dhule शहरातील नागरिकांना जो त्रास होत आहे सिटी सर्वेमध्ये नावं लावून घ्यायचा किंवा काढायचा तो प्रलंब जो होतो आहे तो टाळण्यासाठी त्वरित कारवाई करावी अशी मागणी आमच्यातर्फे करण्यात आली आहे आणि उपजिल्हाधिकारी साहेबांनी यासाठी त्वरित आम्ही पावलं उचलू असे आश्वासन दिले आहे.
नंदुरबार येथे परमपूज्य विठ्ठल स्वामी महाराज यांनी 102 वर्षापूर्वी स्थापित केलेल्या श्री द्वारकाधीश मंदिर संस्थानातर्फे यंदा मंदिर सभागृहात रंगपंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम सायंकाळची आरती झाली. त्यानंतर पुजारी प्रशांत जानी यांनी भगवान श्री द्वारकाधीश यांच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी आणि अबीर गुलाल रंग टाकून रंगपंचमी उत्सवाला सुरुवात केली. गुलाब फुलांच्या पाकळ्या आणि नैसर्गिक रंगांनी रंगपंचमी साजरी करण्यात आली. याप्रसंगी शालेय विद्यार्थिनी तसेच महिला पुरुष भाविकांनी मोठ्या संख्येने उत्साहात सहभाग नोंदवला.
आबाल वृद्धांपासून सर्व वयोगटातील भाविकांनी रंगपंचमीचे भक्तिगीत, गरबा नृत्य करीत व एकमेकांना अबीर गुलाल लावून द्वारकाधीश मंदिरात रंगपंचमी उत्साहात साजरी केली. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule. सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचलित खंडू पाटील निवासी मतिमंद विद्यालय, दोंडाईचा, जिल्हा Dhule येथे माननीय संस्थाध्यक्ष शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून बौद्धिक अक्षम दिव्यांग विद्यार्थ्यांचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा दोंडाईचा येथील सुवर्णकार भवन येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा शहर अध्यक्ष माननीय प्रवीणभाऊ महाजन हे होते. संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव साळुंके पाटील, सचिव सौ छायाताई साळुंके, संस्थेचे उपाध्यक्ष सत्यम सौ कोमल सत्यम साळुंके, राष्ट्रवादी महिला Dhule जिल्हाध्यक्षा सौ पूजाताई नितीन खडसे, जितेंद्र सिंग गिरासे सर, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र टाटिया सर, पत्रकार अख्तर शाह, डॉक्टर अनिकेत पाटील, अवनी पाटील, सौ प्रेरणाताई राजपूत आदी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर गणेश वंदनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्तीपर नाटिका, राम आएंगे गीत, क्या कहना है हे आनंद दर्शवणारे गीत, देशभक्तीपर गीत, अंधश्रद्धा निर्मूलनचे गीत, पांडुरंग माऊलीचे भक्तिगीत सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विषय शिक्षिका श्रीमती मनीषा घुगे मॅडम यांनी केले. शाळेतील मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. Dhule दोंडाईचा प्रतिनिधी अख्तर शहा.
शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचालित स्वर्गीय खंडू पाटील निवासी मतिमंद विद्यालय दोंडाईचा यांच्या बौद्धिक दिव्यांग कला महोत्सव 2025 ला जमलेले अतिथींची संख्या भरपूर आहे आणि वेळ देखील भरपूर झाला आहे, म्हणून प्रत्येकाचा उल्लेख करणं मी टाळतो. पण दोंडाईच्यातले सगळेच नामांकित आणि मानांकित व्यक्ती या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. थोड्याच वेळापूर्वी आम्ही ऐकलं की हा या संस्थेचा दोंडाईच्या मधला पहिला कला महोत्सव सादर करत आहे आणि त्या पहिल्या कला महोत्सवाला आम्हाला उपस्थित लाभता आलं, आम्हाला त्यांनी बोलवलं, त्याबद्दल संस्थेचे मी आभार मानतो. खरं तर हा पहिला कला महोत्सव आहे. पाटील साहेब, आम्ही दोंडाईच्याचे स्थानिक रहिवासी आहोत. आम्ही याच गावात शिकलो, याच गावात वाढलो आणि याच गावात आता प्रॅक्टिस करत आहोत. खरं तर जिल्ह्यातले सगळ्यात कमी वयाचे आम्ही MT आहोत, पण तुम्हाला सांगतो, अभी तो कई जीत बाकी है, अभी तो कई हार बाकी है. ये आज का कला महोत्सव एक पन्ना है, अभी तो पूरी किताब बाकी है.
या संस्थेचा हा कला महोत्सवाचा पहिला दिवस आणि पहिलाच कला महोत्सव, या निमित्त संस्थेला मी शुभेच्छा देतो की असेच मोठे मोठे कार्यक्रम अजून होत जातील. पाटील साहेबांना कदाचित ज्ञात असेलच, ज्या दिवशी मला मुलगी झाली त्या दिवशी मी शब्द दिला की दरवर्षी एका पितृछत्र हरपलेल्या मुलीला आपण दत्तक घ्यायचं आणि तिला स्कॉलरशिप द्यायची. आणि त्याच वर्षी मी हे देखील मनोमन ठरवलं की मुलीचा प्रत्येक वाढदिवस हा मतिमंद मुलांसोबतच मतिमंद शाळेत साजरा करायचा. तो आम्ही दरवर्षी करत देखील आहोत. त्यासाठी आम्हाला तुमच्या शाळेचा पूर्ण स्टाफ, आव्हाड मॅडम असतील, इथे निकम सर असतील आणि सर्वच स्टाफ यांचं अनमोल सहकार्य लाभलं. थोड्या थोड्या माध्यमातून आम्ही लोकांना देखील आवाहन करत असतो की तुम्ही या शाळेच्या प्रत्येक उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवत जा, म्हणजे या लोकांना आपलंसं कोणीतरी करतंय अशी भावना जागृत होईल. थोड्याच दिवसापूर्वी दिवाळी होती, त्या दिवाळीच्या वेळेस आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुंदर पणत्या तयार केल्या होत्या. त्या पणत्या देखील आम्ही विकत घेतल्या आणि आमच्या हॉस्पिटलच्या स्टाफला देखील विकत घ्यायला सांगितल्या. त्या निमित्ताने का असेना आपण काहीतरी आर्थिक मदत या विद्यार्थ्यांना करू शकतो. आणि कसं आहे, सहानुभूती नाही, फक्त आपलंसं म्हणणारं कोणीतरी पाहिजे त्यांना, त्यांना कोणीतरी आपलंसं करून घेणारं पाहिजे. आणि एक कठीण दिव्यत्वाचं काम आपण करत आहात, त्याला आमच्या भरपूर शुभेच्छा. शाळा ही फक्त विद्यार्थी घडवण्यासाठी नसते, तर विद्यार्थ्यांची पात्रता शोधण्यासाठी असते, त्यांच्यातले सुप्त गुण बाहेर काढण्यासाठी असते. आम्ही शाळेत शिकत असताना देखील असेच वार्षिक संमेलन झाले. सुदैवाने आम्हाला क्लास असे भेटले आणि आमचे गुरु देखील समोर बसलेले आहेत, टाटिया सर, त्यांनी क्लासेसच्या लेवलला देखील असे मोठे कार्यक्रम ऑर्गनाईज केले आणि त्या कार्यक्रमात आम्ही सूत्रसंचालन करत होतो. म्हणून कदाचित लहानपणापासून बोलण्याचं डेअरिंग वाढत गेलं आणि आज तुमच्यासमोर बोलायला मिळत आहे. तर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण तुमचा अजून वेळ घेणार नाही. तुमच्या या कार्यक्रमाला मंडाले हॉस्पिटलतर्फे आणि सर्व उपस्थितांतर्फे भरपूर शुभेच्छा देतो आणि या दिव्य कामासाठी तुम्हाला भरपूर शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा आश्वस्त करू इच्छितो, मंडाले हॉस्पिटल आणि बाल रुग्णालयातर्फे जर या दिव्यांग मुलांना तब्येतीची कोणतीही अडचण असेल तर तुमची शाळा आम्ही दत्तक घेतलेली आहे असं समजा आणि त्या सर्व मुलांच्या तब्येतीची फ्री ऑफ कॉस्ट आपण चेकिंग करून त्यांच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न करू.
अधिसंख्य वनमजूर म्हणून कायम सेवेत सामावून घ्यावे या मागणीसाठी गेल्या 15 वर्षापासून पाठपुरावा करूनही अधिकारी दाद देत नसल्याने व न्याय मिळत नसल्याने हताश होऊन वनमजुराने वन विभागाच्या कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केला. शंकर भिका लोधी असे या वनमजुराचे नाव आहे. अधिकाऱ्यांनी बोगस पद्धतीने अपात्र लोकांना कायम करून आपल्याला नोकरीपासून वंचित ठेवले. आपण गेल्या 15 वर्षापासून न्यायासाठी दाद मागत आहे, परंतु न्याय मिळत नसल्याने आपण आत्मदहनाचा प्रयत्न केला असे त्यांनी सांगितले. मात्र या ठिकाणी असलेल्या पोलिसांनी त्यांना वेळीच रोखल्याने पुढील अनर्थ टळला.
हो,
चला बाय.
मी 92.
एक मिनिट, तुमचं नाव सांगा एक.
हा, शंकर भिका लोधी, वनमजूर.
काय आले तुम्ही?
मी कायम वयासाठी काही ठिकाणी लढलो, कोणाला सांगू, याला सांगू, त्याला सांगू, कोणीच माझ्यावर लक्ष देऊन नाही राहिलं. हाऊ सिंग साहेब आलाय, यो बी काहीच कामाचा नाही आहे. यो म्हणतो इसको हाकल देव, इसको बंद कर देव. मी 92 पासून काम करतो इथं फॉरेस्टला, मला आजपर्यंत परमनंट नाही केलं यांना. मी म्हातारा उरून गेलो तरी माझ्यावर यांना इतका मोठा अन्याय केलाय.
तुमची मागणी काय आता?
माझ्या मागचे मागचे लोक ज्यांना काम नाही केलं तो माणूस परमनंट झालाय. 2 वर्षच भरेले ते लोकांना माझ्या नावावर सफेद शाई मारून सनी यांना माझ्या जागेवर दुसरा माणूस लावून घेतलं. तेरा पाक कागदच नाही, तेरा दिवसच नाही भरतो. मी 92 पासून काम करतो, माझे दिवस का नाही भरू राहिले आजपर्यंत?
तुमच्या नावावर कोणत्या व्यक्तीला लावला त्यांनी?
पाहू द्या ना त्यांना, मस्टरवर कॅशबुकमध्ये नाव आहे
त्याचं नाव काय?
दिन ना, त्याचं नाव बी तिथं दिलंय ना, मी पत्रिकामध्ये दिलंय त्याचं नाव. तो इथला नाही आहे, बाहेर गावाचा आहे, इथला कलार्क होता, त्यानं तिकडं त्याला लावलंय.
कोणता क्लार्कने लावला होता?
देतो ना तुम्हाला, तो बी देतो ना. मला 92 पासून ड्युटी करतोय मी फॉरेस्टला. माझे जो बी साहेब येतो तो.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. पुण्यतिथीनिमित्त माजी आमदार दवा पाटील यांना सामूहिक अभिवादन. प्रलंबित मागण्यांसाठी हमाल मापाडी संघटनेचा जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चा. नगर भूमापन कार्यालयाच्या दप्तर दिरंगाईला आळा घालावा, मी धुळेकर संघटनेची मागणी. नंदनगरीच्या द्वारकाधीश मंदिरात रंगपंचमी उत्साहात साजरी. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कला आविष्काराने भारावले रसिक. स्नेह संमेलनात विविध कला आविष्कारांची उधळण. 15 वर्षापासून पाठपुरावा करूनही न्याय मिळत नसल्याने वनमजुराचा आत्मदहनाचा प्रयत्न. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.